Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. इचलकरंजी येथील लिंबू चौक गुरुकर्णनगर भागातील बॅड बॉईज ग्रुप व बाबू डिग्रजकर युवा मंच यांच्या वतीने शिवजयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मागील 7 वर्षापासून बॅड बॉईज ग्रुप व बाबू डिग्रजकर युवा मंचच्या वतीने विविध कार्यक्रम व सामाजिक उपक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे यंदाही ती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन मँचेस्टर विकास आघाडीचे इचलकरंजी शहर प्रमुख सागर चाळके व माजी उपनगराध्यक्ष सौ मेघा चाळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक रवी जावळे, शिवसेना माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, बॅड बॉईज ग्रुपचे अध्यक्ष बाबू डिग्रजकर, युवा नेते दिलीप पाटील, उद्योगपती तात्यासाहेब कुंभोजे, उद्योजक अक्षय शिंदे, तरू समिती सदस्य सुशांत कोटगी, सूरज गायकवाड व सौ कविता शिंदे, मंगल शिंदे यांच्यासह भागातील महिला उपस्थित होत्या. तर जयंतीचे औचित्य साधत सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती व महाप्रसाद वाटपाचा शुभारंभ माजी नगरसेवक सागर चाळके, माजी पाणीपुरवठा सभापती संजय तेलनाडे, ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट राहुल शिरगुरे, माजी नगरसेवक राजू बोंद्रे, उद्योगपती श्री जमखाने, विजय यादव, मनोज खोत, सदाशिव कोळी, निखिल जमाले, सचिन जाधव, सोन्या साळुंके, सोन्या शिंदे, प्रकाश आवळकर, अमोल खोत, दीपेश पाटील, विवेक सुतार, सागर टेंबुगडे, राजू शेडगे, गुरु सलगर, आदित्य गुंजकर, प्रथमेश गुंजकर, प्रफुल्ल पिसाळ, अक्षय पाटील, प्रसाद मेहतर, विनोद कोटगी, मंथन सुतार, केदार सुतार आणि भागातील नागरिक उपस्थित होते.